जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांची मागणी होती की मागच्या वर्षी मीरा भाईंदर वसई विरारला किती कट ऑफ गेलेला होता त्याच्यावर व्हिडिओ बनवा म्हणून. तर तुमच्या मागणीवर आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन 2021 म्हणजे मागच्या वर्षीची ही जाहिरात आहे. यावर्षीसुद्धा जाहिरात दाखवणार आहे आणि मागच्या वर्षी कट ऑफ किती गेलेला होता, टोटल लेखी आणि ग्राउंड मिळून किती कट ऑफ गेला होता ते सुद्धा आपण दाखवणार आहे. प्रत्येक कास्टचा समांतर आरक्षण असो, खेळाडू असो, प्रकल्पग्रस्त असो, होमगार्ड असो, त्यानंतर अनाथ असो, जेवढे काही येते सर्वांचा आपण कट ऑफ दाखवणार आहे. टेबलच बनवून राहिला आपण. तर पहा, ठिकाण आहे मीरा भाईंदर वसई विरार आणि एकूण जाहिरात होती ती होती 986 पदांची. टॉप 2मध्ये जाहिरात होती मागच्या वर्षी, पण यावर्षी कमी जागा आहे तिथे. आणि मागच्या वर्षी पेपरसुद्धा टफ आलेला होता. तर तुम्ही एक वेळा याची स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तर पहा, पोलीस शिपाई या पदासाठी बघूया आपण. तर पहा, पोलीस शिपाई या पदासाठी 986 जागा होत्या. 118 अजासाठी, अजासाठी 157, विजासाठी 30, भजबसाठी 25, भजकसाठी 35, भजडसाठी 20, विमाप्रसाठी 23, 200 जागा या OBCसाठी होत्या. EWSसाठी 99, 279 जागा या खुल्यासाठी होत्या. तर पहा, सर्वसाधारणमध्ये जर पाहायला गेलं तर 287 जागा आहे आणि महिलांसाठी 87 होत्या आणि 297 या महिलांसाठी जागा होत्या. महिलांसाठी थोड्या 10 जागा जास्त होत्या. आता बघा, समांतर आरक्षणमध्ये पण चांगल्या प्रकारे जागा होत्या इथे. जर आपण बघायला गेलो, गृहरक्षक दल 50, पोलीस पाल्य 31, अंशकालीन पदवीधर 50, माजी सैनिकला 150, भूकंपग्रस्त 21, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 50, खेळाडू 50. त्यानंतर बघा, महिलांसाठी आपण बघितलं खेळाडूसाठी 50 आणि प्रकल्पग्रस्तसुद्धा 50. आता बघा, यावर्षी जाहिरात बघूया. तर पहा, यावर्षी जाहिरात सर्वांनीच बघितलेली असेल. एक वेळा आपण फास्टमध्ये रॅपिड फायर घेऊन घेऊयाचं. तर पहा, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन 2022-23, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार 1/3/2024ला ही जाहिरात प्रसिद्ध झाली. ठिकाण माहिती आहे आपल्याला. पोलीस आयुक्त कार्यालय कोणतं आहे? मीरा भाईंदर वसई विरार. 231 जागेसाठी भरती पडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो इथे. आणि आपल्याला सर्वच कास्टच्या जागा माहिती असेल तरी आपण फास्टमध्ये घेऊया. अजासाठी 26, अजासाठी 17, विजासाठी 4, भजबसाठी 7, भजकसाठी 13, भजडसाठी 2, विवाप्रसाठी 2, इमावासाठी 27. इथे मागच्या वर्षी 200 जागा फक्त इमावासाठीच होत्या. EWSसाठी आणि SCBCसाठी सारख्या जागा आहे 23 23 आणि 87 जागा अराखीव, 231 जागा टोटल आहे. सर्वसाधारण 75, महिलांसाठी 70 आणि बाकी समांतर आरक्षणचं आपण बघू शकता किंवा तुमच्याकडे असेल सुद्धा. आता बघा, टोटल कट ऑफ बघूया लेखी आणि ग्राउंडचा किती गेलेला होता मागच्या वर्षी. तर एक महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि एक तुमच्या डोक्यामध्ये असेल की मागच्या वर्षी इथे पेपर कठीण आला होता तर यावर्षीसुद्धा येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असं काहीच नसते. पेपर हा कसा पण येऊ शकतो, यावर तुम्ही फोकस करू नका की पेपर नेमका कसा येईल काय येईल. तुम्ही फक्त तुमच्या कास्टच्या जागा बघा, जिथे पण फॉर्म भरायचा आहे कोणत्याच घटकामध्ये तुम्हाला असं सांगून येत नाही की या घटकामध्ये यावर्षी सोपा पेपर येईल आणि या घटकामध्ये कठीण येईल. तर कुठेही कसाही पेपर येऊ शकतो, त्यावर राहूच नका. अभ्यास तुमचा कंटिन्यू असू द्या, कोणताही पेपर आला की आपण काढू शकतो, ही कॅपॅसिटी स्वतःची बनवा. तर पहा, सर्वसाधारणमध्ये कट ऑफ गेलेला होता ओपन 121, महिलांसाठी गेलेला होता ओपनमध्ये 106, खेळाडू 109, प्रकल्पग्रस्त 116, भूकंपग्रस्त 106, माजी सैनिक 94 फक्त. त्यानंतर बघा पोलीस पाल्य 98, त्यानंतर बघा गृहरक्षक दल 118 आणि अनाथ 100 गेलेला होता ओपनमध्ये. त्यानंतर बघा SCमध्ये सर्वसाधारण 106, महिलांसाठी 94, खेळाडू 76, प्रकल्पग्रस्त 100, भूकंपग्रस्त 7, माजी सैनिक 76, पोलीस पाल्य 83. त्यानंतर बघा गृहरक्षक दल 101 आणि अनाथ 84 गेलेला होता. त्यानंतर बघा STमध्ये 102 सर्वसाधारण महिलांसाठी 94, खेळाडू 81, प्रकल्पग्रस्त 85, पोलीस पाल्य 76. त्यानंतर बघा 102 गृहरक्षक दल. त्यानंतर बघा पुढचा जो कट ऑफ आहे तो आहे VJचा. सर्वसाधारण 117 महिलांसाठी 96, खेळाडू 105, प्रकल्पग्रस्त 115, भूकंपग्रस्त 101, माजी सैनिक 84. त्यानंतर बघा 97 मार्कवर पोलीस पाल्य लागला होता आणि गृहरक्षक दल 113. आता जर आपण चेक करायला गेलो तर गृहरक्षक दल प्रत्येकच कास्टचा चांगला टफ लागलेला आहे. तर कारण की सर्वात जास्त पोरं हे पोलीस भरतीवाले गृहरक्षकमध्ये गेलेले आहे, कारण की 2016पासनं तर 2021पर्यंत किंवा 23पर्यंत भरतीच मोठी झाली नाही, त्यामुळे सर्व विद्यार्थी हे गृहरक्षक दलमध्ये सामील झालेले होते. काहीतरी नसल्यापेक्षा काहीतरी जॉब त्यांनी ॲक्सेप्ट केलेला होता. तर बा NTPमध्ये 112, महिलांसाठी 99, खेळाडू 106, प्रकल्पग्रस्त 112, भूकंपग्रस्त 99, पोलीस पाल्य 93, गृहरक्षक दल 114. जो पण गृहरक्षकमधून फॉर्म भरेल त्यांनी आपलं पाहून घ्या की नेमके कट ऑफ किती जात आहे. तर 116 प्रकल्पग्रस्त आणि होमगार्ड हे दोन्ही टफ जात आहे. NTC 117, महिला 100, 102 प्रकल्पग्रस्त 116, भूकंपग्रस्त 99, माजी सैनिक 70. त्यानंतर बघा 88 मार्कवर पोलीस पाल्य गृहरक्षक दल 115, त्यानंतर अनाथ 93. त्यानंतर बघा NTD 190, 119, NTD महिलांचा 95, खेळाडू 106, प्रकल्पग्रस्त 114, माजी सैनिक 89, पोलीस पाल्य 93, गृहरक्षक दल 116 आणि अनाथ आहे 86. त्यानंतर बघा, SBC 106 सर्वसाधारण महिला 94, प्रकल्पग्रस्त 98, भूकंपग्रस्त 85, पोलीस पाल्य 87, 103 गृहरक्षक दल. त्यानंतर बघा, पुढे जर बघितलं आपण तर 116 मार्कवर OBC सर्वसाधारण महिला 99, 98 खेळाडू, प्रकल्पग्रस्त 107, भूकंपग्रस्त 87, माजी सैनिक 68, अंशकालीन पदवीधर 83, पोलीस पाल्य 78, गृहरक्षक दल 109, अनाथ 99 आणि EWS बघा 116 सर्वसाधारण, 99 खेळाडू, 101 खेळाडू, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 113, भूकंपग्रस्त 104, माजी सैनिक 83, पोलीस पाल्य 94, गृहरक्षक दल 112 आणि अनाथ गेलेला आहे 98. आणि बघा, मागच्या वर्षी टफ लागलेला कास्ट बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, 119 NTD आणि VJA. आपण तुम्हाला सांगितले होतं की या दोन कास्ट एवढा टफ लागलेल्या मागच्या वर्षी. तुम्ही जर चेक करा, प्रत्येकच आपण दाखवत आहे त्यामध्ये या दोन कास्ट आणि त्यामागोमाग 117 बघू शकता. EWS आणि OBCपेक्षा पण या कास्ट, या तीन कास्ट सर्वात हाय लागत आहे. NTB तेवढी नॉर्मल लागत आहे, पण NTC, NTD आणि VJ या तीन कास्ट टफ लागत आहे. तर सर्व जे विद्यार्थी या कास्टमधून फॉर्म भरतील त्यांनी अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे, कारण की यावर्षीसुद्धा तुमच्या कास्ट टफ जाण्याची शक्यता आहे. धन्यवाद.